नमस्कार, स्वागत आहे आपले Kallakalpana यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण काही शिवणार नाही आहोत. आपल्या चॅनलवर पुढे जे येणारे व्हिडिओ आहेत त्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. इथं मी वेगवेगळ्या प्रकारचे झबले शिवलेले आहेत, पाहू शकता तुम्ही, खूप वेगवेगळ्या प्रकारचे आहेत सर्वच. आणि इथं टोपड्यांचे काही प्रकार आहेत. येणाऱ्या पुढील व्हिडिओजमध्ये ही झबली टोपडी अगदी सोप्या पद्धतीने कशी शिवायची हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सुरुवातीला आपण हे झबल्यांचे प्रकार पाहूयात. हे एक खांद्यावर बेल्ट असलेलं झबला आहे, शिवायला अतिशय सोपं आहे, पाहू शकता तुम्ही, अगदी साधं सिंपल आहे. थोडंसं या प्रकारचंच एक झबलं मी शिवून दाखवलेलं आहे, त्यातलाच हा थोडासा वेगळा प्रकार आहे. आता हे एक नाडीचं अगदी सोपं असं झबलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर खांद्यावर मी अशा नाड्या केलेल्या आहेत बांधण्यासाठी. असा या झबल्याचा प्रकार मी यापूर्वीच आपल्या चॅनलवर दाखवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. यासारखंच दुसरा आणखी एक मी झबलं शिवलं आहे आणि याला मी इथं पायपिंग कॉन्ट्रास्ट रंगाची केली आहे. आता इथे एक दुसरा एक बंडीसारखा प्रकार आहे, म्हणजे इथं बंद गळा आहे मागच्या बाजूला आणि फ्रंट साईडला थोडासा मोठा गळा घेतला आहे. इथं ओपनिंगसाठी मी नाड्यांचा वापर केला आहे. नाड्यांऐवजी तुम्ही इथं बटनही लावू शकता. हे शिवायला सुद्धा खूप कमी वेळ लागतो आणि अगदी कमीत कमी कापडामध्ये शिवून तयार होतं. आता इथे एक दुसरा प्रकार पहा. इथं मी मागच्या बाजूला ओपनच गळा घेतलेला आहे आणि पुढच्या बाजूला व्ही शेपचा गळा घेऊन इथं ओपनिंगसाठी मी नाड्यांचा वापर केला आहे. नाड्यांऐवजी तुम्ही इथं यालाही बटन लावू शकता. आणि संपूर्ण झबल्याला मी तशी कॉन्ट्रास्ट रंगामध्ये पायपिंग केली आहे. आता हे थोडंसं बंडी टाईप आहे, पाहू शकता, अगदी फिनिशिंगमध्ये शिवलं गेलं आहे आणि खूपच छान दिसतंय. इथं मी बटन्स केलेले आहेत आणि या बाजूला लूप दिलेले आहेत. अगदी जन्मलेल्या बाळापासून तर 3 महिन्याच्या बाळासाठी ही झबल्यांची साईज अगदी योग्य आहे. किंवा तुम्हाला हवं असेल तर अर्धा 1-1.5 इंच बदल करूनही तुम्ही अशी झबली किंवा टोपडे शिवू शकता. बॅक साईडला असं आहे बंद गळ्याचं आणि फ्रंट साईडला असं दिसतंय. आता आणखी इथे हा एक प्रकार आहे, इथे पाहू शकता. इथे मी बटन्स आणि लूपचा वापर केलेला आहे. तुम्ही इथं दोऱ्यांचाही वापर करू शकता क्लोजिंगसाठी किंवा टच बटनचाही वापर करू शकता. हे आहे जॅकेटसारखं, पाहू शकता तुम्ही. आणि बॅक साईडला हा बंद गळा दिलेला आहे. आता इथे जी पायपिंग केलेली आहे ती तुम्ही याच कापडातूनही करू शकता किंवा कॉन्ट्रास्ट कापडातूनही करू शकता. हे सुद्धा शिवायला अतिशय सोपं आहे. इथे आणखी थोडासा वेगळा प्रकार आहे. हे पहा, खांद्यावर बेल्ट असलेलं झबला आहे. हे तर शिवायला अतिशय सोपं आहे, याच्यामध्ये फार काही आकार द्यावे लागत नाहीत. बॅक साईडला असं आहे आणि फ्रंट साईडला असं दिलेलं आहे. क्लोजिंगसाठी मी इथं या टच बटनचा वापर केला आहे. या टच बटनऐवजी तुम्ही इथं साधं काचं बटन केलं तरी चालेल. सर्व झबली मी ब्लाऊज पीसपासून शिवलेली आहे. याला मी इथं अस्तरचा वापर केला आहे. हे आपण सिंगल कापडातूनही करू शकतो. इथे पाहू शकता, हे एक वेगळ्या प्रकारचं झबला आहे.
शिवायला अतिशय सोपं आणि अगदी कमीत कमी कापडापासून तयार होणारं. इथे मी या काठपदरच्या साडीच्या ब्लाऊजमधून झबलं शिवलेलं आहे. या काठामुळे तुम्ही पाहू शकता किती छान लुक आला याला. ब्लाऊज पीस थोडंसं पातळ असल्यामुळे इथं मी अस्तरचा वापर केला आहे. याला इथं थोडंसं डेकोरेशन करण्यासाठी हातानेच हे मी कापडाचं फूल तयार करून लावलंय. हे पाशा दोऱ्या ओढल्या की छानपैकी असे खांद्यावर फिटिंगमध्ये बसतं. पाहू शकता अतिशय सुंदर दिसतंय हे झबलं. आता इथे काय मी थोडेसे लंगोट पण शिवलेले आहेत, हे पाहू शकता तुम्ही. यापूर्वीच अशा लंगोटचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पहा. त्यामध्ये मी अगदी सोप्या पद्धतीने लंगोट कसा शिवायचा दाखवलेला आहे.
बाळासाठी लंगोट शिवण्याचा हा एक प्रकार आहे, याचाही व्हिडिओ तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. अतिशय सुंदर असा हा लंगोट तयार झालेला आहे.
तर आणखी असा या प्रकारचा साधा सिंपल लंगोट शिवलेला आहे. साईजला थोडासा कमी झाला होता म्हणून इथं बाजूने मी अशी पायपिंग पट्टी जोडलेली आहे. या लंगोटमध्ये शिकण्यासारखे प्रकार आहेत, ते तुम्हाला पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. आता आपण टोपड्यांचे काही प्रकार पाहूयात. आता ही जी दोन टोपडी आहेत याचे दोन्ही टोपड्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. हे अगदी गोल आकाराचं छान सोपं टोपडं आहे, शिवायला अतिशय सोपं आणि अगदी कमीत कमी कापडातून तयार होतं. आता हे एक ससा टोपडं, हे सुद्धा शिवायला अतिशय सोपं आहे, याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. टोपड्यांमध्ये शिकण्यासारखे भरपूर प्रकार आहेत. तर पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये हे असं साधं सिंपल एक टोपडं बघणार आहोत आपण. हे पाहू शकता तुम्ही, हे दोन्ही टोपडे मी थोडीशी लहान मोठ्या साईजची केलेली आहेत. प्रकार एकच आहे परंतु साईज थोडीशी लहान मोठी केली आहे. आणि हे तर अतिशय सुंदर असं गोल टोपडं आहे, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर असं याला फ्रिल तयार झाली आहे समोरच्या बाजूने. आतून मी अस्तरचा वापर केला आहे. हे पहा, डोक्यात घातल्यानंतर हे असं दिसणार. आणि हे थोडंसं मी मोठ्याच मापाचं केलं, म्हणजे अगदी 6 महिन्याच्या बाळासाठी सुद्धा हे टोपडं येऊ शकतं. तर अशी मला झबले, टोपडे, लंगोट्याची ऑर्डर आलेली आहे आणि ऑर्डर मी कंप्लीट केली आहे. म्हणजे एका आजीने मला या सर्व कपड्यांची ऑर्डर दिलेली आहे, तेव्हा तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. बाळाच्या या सर्व कपड्यांचे व्हिडिओ तुम्हाला येणाऱ्या काही पुढील काळामध्ये आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. तुम्हाला जर शिवणकाम येत असेल तर तुम्ही असंच माझ्यासारखं घर बसल्या अशा ऑर्डर मिळवू शकता मैत्रिणींनो. शिवायला अतिशय सोपे असतात कपडे, याच्यासाठी फार काही जास्त मेहनत लागत नाही, अगदी पटपट शिवून तयार होतात.
असे सर्व कपडे शिवून तुम्ही कोणाला गिफ्ट देऊ शकता किंवा एखादं छोटंसं दुपटं, लंगोट, झबलं, टोपडं याचा एक सेट करून तुम्ही कोणाला बाळंतविडा म्हणूनही देऊ शकता. बाळाच्या अशा या कपड्यांचा संपूर्ण सेट तयार करून तुम्ही अशी ऑर्डर मिळवून पैसे कमवू शकता. आपल्या Kallakalpana चॅनलवर शक्यतो पर्स, बॅग याचेच व्हिडिओ अपलोड केलेले असतात, परंतु माझ्याकडे जसं काम येतं त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवत असते.
त्यामुळे अधूनमधून तुम्हाला असे छोट्या मुलांचे कपडे कसे शिवायचे याचेही व्हिडिओ पाहायला मिळतील किंवा यासारखेच असे वेगवेगळ्या प्रकारचे युनिक व्हिडिओ पाहायला मिळतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला भरपूर लाईक येऊ द्या, म्हणजे मलाही कळेल की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला आहे. म्हणजे मी असे या प्रकारचे व्हिडिओ यापुढे घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. लहान मुलांच्या कपड्यांमध्ये शिकण्यासारखे भरपूर प्रकार आहेत. येणाऱ्या पुढील काळामध्ये ते सर्व व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे ते व्हिडिओ तुम्हाला सहज सापडतील. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहत आहात हेही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ किती दूरपर्यंत पोहोचत आहेत.
चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. मी लाईक केल्यामुळे यूट्यूब माझे व्हिडिओ इतरांसमोर आणतं. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि बाजूला जी बेल आयकॉन दिलेली आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.